Namaste Nihongo. आज आपण पुढचा व्याकरणाचा भाग बघणार आहोत. त्यामध्ये आहे नि आताते. नि आताते या व्याकरणाचा उपयोग आपण सुरुवातीला ज्या वेळेस एखादा प्रयत्न किंवा एखादी घटना घडत असेल, महत्त्वाची घटना घडत असेल, त्या घटनेच्या आधी जे आपण प्रिपरेशन करतो त्याच्यासाठी आपण नि आतातेचा उपयोग करतो. इकडे मी लिहिलं आहे जसं, याचा उपयोग एखादी महत्त्वाची गोष्ट सुरू करताना किंवा काहीतरी करताना काळजीपूर्वक कृती केली जाते हे दर्शवण्यासाठी नि आतातेचा उपयोग केला जातो. नि आतातेमध्ये जर ग्रामर पॅटर्न पाहिले कसा यूज करायचा आहे तर नाऊन प्लस नि आताते, डिक्शनरी फॉर्म प्लस नि आताते, क्रियापद नि आताते, रूट फॉर्म. डिक्शनरी फॉर्म म्हणजे रूट फॉर्म, म्हणजे कुरु असेल तर कुरु नि आताते असंच येणार. उदाहरण बघायचं, रेईबून बघूया आपण. आताराशी शिगोतो हाजिमारू, हाजिमारू नि आताते इरो इरो ना जुंबी जुंबी गा हित्सुयो देसु. तर नवीन काम सुरू करण्याच्या आधी वेगवेगळ्या खूप तयारी, वेगवेगळ्या गोष्टींची तयारी करणं खूप आवश्यक आहे हे इथे म्हणायला जातं आहे. आता वेगवेगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे आता नवीन काम हे रोजच नाही करत आपण, कधीतरीच करतो नवीन काम. तर ही महत्त्वाची घटना आहे, ती हायलाईट करतोय आपण नि आता ते वापरून की ह्या महत्त्वाच्या घटनेच्या आधी मी ही ही तयारी केली. आता लग्नाच्या आधी मी ही ही अमुक अमुक तयारी केली. आता लग्न पण ही रोज करायची गोष्ट नाही, कधीतरी आपण करतो. कधीतरी म्हणजे काय, एकदाच आयुष्यात आपण लग्न करतो, तर त्यावेळेस पण मी आता ते ह्याचा उपयोग करता येईल आपल्याला. तुम्ही पण ह्या पॅटर्नचा अभ्यास करत असाल तर तुमची वाक्यही मला सांगा. Thank you.